श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे, कारण याच्यामध्ये विद्यार्थ्यांच्यासाठी खूप महत्त्वाची माहिती मी सांगणार आहे. लॉ ऑफ अट्रॅक्शनचा वापर करून तुम्ही कोणत्याही परीक्षेमध्ये तुमचं सिलेक्शन कसं करून आणू शकता किंवा कसं करू शकता याच्याबद्दल आपण बोलणार आहोत. काही विद्यार्थी असे असतात की जे खूप अभ्यास करतात, खूप मेहनत करतात, पण परीक्षेच्या वेळी त्यांना भीतीमुळे हे होत नाही. अभ्यासात म्हणजे जेवढं केलेलं असतं ते तेवढं पेपरावरती उतरवू शकत नाहीत. आणि काही मुलं अशी असतात की रिलॅक्स राहून अभ्यास करतात, म्हणजे अभ्यास पण करतात आणि थोडंसं माइंड फ्रेश होण्यासाठी गेम्स खेळतात किंवा बाहेरच्या वातावरणातसुद्धा मिसळतात. तर प्रत्येक मुलाचं सिलेक्शन व्हावं याच्यासाठी मी आज तुम्हाला एक अशी ट्रिक सांगणार आहे की ज्याच्यामुळे 100% तुम्हाला फायदाच होईल. लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणजे तुम्ही आता म्हणाल की मग लॉ ऑफ अट्रॅक्शनने जर सिलेक्शन होतं आहे तर अभ्यास करायचं सोडून देऊ का? तर असं नाही. अभ्यास तर प्रत्येकजण अभ्यास करत असतो, प्रत्येकजण खूप मेहनत करून मन लावून अभ्यास करत असतो. पण नेमकं परीक्षेच्या वेळेला टेन्शन घ्यायचं किंवा नाही माझं असं सिलेक्शन नाही होणार किंवा मला इंटरव्ह्यूला जातानासुद्धा माझं सिलेक्शन होईल का, असं क्वेश्चन मार्क मनामध्ये आलंच नाही पाहिजे. परीक्षेला जायच्या टायमिंगमध्ये तुम्ही पॉझिटिव्ह राहिलं पाहिजे, त्याच्या आधीपासूनच तुम्ही पॉझिटिव्ह राहिलं पाहिजे. तर ही ट्रिक त्यासाठीच आहे. त्यासाठी काय करायचं आहे तुम्हाला ते मी आता सांगते. जेव्हा पण तुम्ही अभ्यास करायला बसाल, अभ्यास करायला संध्याकाळच्या टायमिंगला बसा, सकाळच्या टायमिंगला बसा, कधीही बसा, जेव्हा अभ्यास करायला बसाल तुम्ही तेव्हा फक्त एवढंच बोलायचं आहे मनामध्ये, 2-3 वाक्य अशी बोलायची आहेत की thank you universe, तू माझं सिलेक्शन झालेलं आहे, ह्या ह्या तुमची जे काही इच्छा असेल त्याच्यामध्ये या ह्या गोष्टीमध्ये माझं सिलेक्शन झालेलं आहे आणि तुमच्यामुळे माझं सिलेक्शन झालं, thank you, खूप खूप धन्यवाद. आणि ते इमॅजिन करायचं की माझं सिलेक्शन झालं आहे आणि मी त्या सिलेक्शनचे पेढे वाटते किंवा काय एन्जॉय करते सिलेक्शन झालं आहे म्हणून. हे असं तुम्ही रोज अभ्यासाला बसण्याआधी जर हा एकच नियम पॉझिटिव्हली करायचा, एक चेहऱ्यावरती एक स्माईल आणायचे की माझं सिलेक्शन झालेलं आहे आणि मी खूप छान सगळे पेपर मला खूप छान गेलेले आहेत, जे मी सगळा जो अभ्यास केलेला आहे ते सगळं माझ्या लक्षात राहिलेलं आहे, सगळं मी बरोबर व्यवस्थित पेपरावरती उतरवलेलं आहे, त्याच्यामुळे मला काहीच टेन्शन नाही आणि माझं सिलेक्शन 100% झालेलं आहे.
आणि सिलेक्शन झाल्यानंतर मी काय करणार आहे, कसं एन्जॉय करणार आहे, हे सुद्धा तुम्ही व्हिज्युअलाइज करू शकता. रोज तुम्ही 21 दिवस जर ही ट्रिक वापरली तर 100% तुम्हाला पॉझिटिव्ह रिझल्ट येईल. परीक्षेच्या आधी 21 दिवसांची ही ट्रिक तुम्ही एकदा करून बघा, कारण असाही अभ्यास करायचाच आहे. अभ्यास करूनसुद्धा आपल्याला भीती वाटते, ती भीती मनातून काढण्यासाठी हा एक उपाय आहे. आणि लॉ ऑफ अट्रॅक्शनची हीच मजा आहे की जी गोष्ट आपल्याला हवी आहे ती गोष्ट आपल्याकडे आहे असं आपल्याला स्वतःला सांगायचं आहे, आपल्या अवचेतन मनाला सांगायचं आहे की माझ्याकडे ही गोष्ट आहे. मग ते अवचेतन मन आपल्या मनाला ते पटवून देतं की ही गोष्ट तुझ्याकडे आहे. मग तुम्हाला कोणालाच घाबरायची गरज नाही आहे किंवा कसलंही टेन्शन घेण्याची गरज नाही आहे. म्हणूनच 21 दिवस परीक्षेला जाण्याआधी 21 दिवस ही ट्रिक नक्की करून बघा आणि कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा की तुम्हाला याचा काही थोडाफार फायदा झाला की नाही. तोपर्यंत हसत राहा आणि मेहनत करा आणि लॉ ऑफ अट्रॅक्शन स्वतःच्या आयुष्यामध्ये ट्राय करा आणि त्याचा फायदा स्वतःला करून घ्या. तोपर्यंत चला पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.